नमस्कार, मी पूनम, न्यूज अनकटमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. पाहूया स्पोर्ट्स अपडेट. आजपासून त्रिसदस्यीय एकदिवसीय मालिकेला सुरुवात होणार आहे. या मालिकेत चॅम्पियन ट्रॉफीतील तीन संघ आमने सामने असणार आहेत. या त्रिसदस्यीय मालिकेचं आयोजन चॅम्पियन ट्रॉफीप्रमाणे पाकिस्तानमध्ये करण्यात आलंय. या मालिकेत यजमान पाकिस्तान, न्यूझीलंड आणि दक्षिण आफ्रिका हे तीन संघ खेळणार आहेत. पाकिस्तानमध्ये होणाऱ्या तिरंगी मालिका आणि चॅम्पियन ट्रॉफीपूर्वी न्यूझीलंडचा वेगवान गोलंदाज लॉकी फर्ग्युसनला दुखापत झाली आहे. यू ए ईमध्ये सुरू असलेल्या I L T ट्वेंटीमध्ये खेळताना त्याला स्नायूंचा त्रास झाला होता. दुबई कॅपिटल्स आणि डेझर्ट वायपर्स यांच्या पहिला क्वालिफायर सामना खेळवण्यात आला आणि या सामन्यादरम्यान फर्ग्युसन चार षटके पूर्ण न करताच मैदान सोडून गेलाय. केरळ क्रिकेट असोसिएशनने माजी भारतीय क्रिकेटपटू एस श्रीसंत विरुद्ध कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. ही नोटीस संजू सॅमसनला पाठिंबा दिल्याबद्दल नाही, तर असोसिएशन विरुद्ध खोटी विधाने केल्याबद्दल बजावण्यात आली आहे. माजी भारतीय फिरकी गोलंदाज साईराज बहुतुले पुन्हा एकदा I P एलमध्ये राजस्थान रॉयल्समध्ये सामील होणार आहे आणि ते संघाचे फिरकी प्रशिक्षक म्हणून असणार आहेत. राहुल द्रविडच्या प्रशिक्षणाखाली बहुतुले यांनी भारतीय संघाचे फिरकी सल्लागार म्हणून काम केलंय. दोन हजार अठरा ते दोन हजार एकवीसच्या I P L हंगामात ते रॉयल्सचे फिरकी प्रशिक्षक होता. बहुतुलेने एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये श्रीलंकेविरुद्ध भारताकडून पदार्पण केलं. फुटबॉलची जागतिक प्रशासकीय संस्था असलेल्या फिफाने पाकिस्तान फुटबॉल फेडरेशनला त्यांच्या संघटनेत सुधारणा करण्यात अयशस्वी झाल्याबद्दल निलंबित केलंय. दोन हजार सतरा नंतर पाकिस्तान फुटबॉल फेडरेशनला निलंबित करण्याची ही तिसरी वेळ आहे. सात दिवस चाललेल्या तिरंदाजी स्पर्धेत महाराष्ट्राच्या खेळाडूंनी तीन सुवर्ण, एक रौप्य आणि एक कांस्य अशा एकूण पाच पदकांची लयलूट करीत अडतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत सर्वसाधारण विजेतेपद पटकावलंय. इंडियन राऊंड प्रकरणात शुक्रवारी महाराष्ट्राच्या संघानं ओडिशाचा पराभव करून कांस्य पदक जिंकलंय. त्यानंतर गौरव चांदणे आणि भावना सत्यगिरी या महाराष्ट्राच्या जोडीने इंडियन राऊंडच्या मिश्र दुहेरीत बाजी मारत सुवर्ण पदकाने तिरंदाजी स्पर्धेचा गोड शेवट केलाय. श्रीलंका आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात दुसरा कसोटी सामना सुरू आहे. गॅले इंटरनॅशनल स्टेडियमवर खेळल्या जाणाऱ्या या सामन्याच्या पहिल्याच दिवशी स्टीव्ह स्मिथने इतिहास रचलाय. ऑस्ट्रेलियाचा माजी कर्णधार रिकी पॉन्टिंगचा विक्रम मोडलाय आणि आता तो अव्वल स्थानावर पोहोचलाय. I C सीने खेळाडूंच्या चुकीमुळे अनेकदा अनेक खेळाडूंना दंड ठोठावलेत. त्याचबरोबर त्यांच्या मोठ्या चुकांमुळे अनेक त्यांच्यावर बंदी देखील घातली गेली आहे. आता आयर्लंड संघाच्या महिला खेळाडूंवर बंदी घातल्याची माहिती समोर आली आहे. संशयास्पद गोलंदाजी ॲक्शनमुळे आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेनं अठरा वर्षीय गोलंदाज एमी मॅगवायर यांच्यावर तात्काळ बंदी घालण्यात आली आहे. या बातमीचा स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा NewsUncut.